Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कोपरगाव तालुक्यातील चासनळे येथील रयत शिक्षण संस्थेचे मारुतीराव दगडूजी तिडके पाटील विद्ये माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात शहात्तरवा प्रजासत्ताक दिन व वार्षिक सन् स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यालयाचे थोर देणगीदार प्रकाशभाऊ तिडके, मुंबई कॉन्ट्रॅक्टर यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमासाठी माजी मुख्याध्यापक व शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष जामदार व्ही एन भास्करराव चांदगुडे, सचिन चांदगुडे, महेश गाडे, अशोकराव माळी, शरदराव गरुड, संजय चव्हाणके, संतोष पहे, अस्लाम मंसुरी, चांदगुडे सर, तुकाराम गाडे, पवनकुमार चांदगुडे, विनायक गाडे, प्रकाश शिंदे, नानासाहेब बनसोडे, राजेंद्र गावंड, कैलास चांदगुडे, सचिन गाडे, सुनील जेजूरकर, प्राचार्य मांडवडे ए आर, प्रवेशक चंदने पी आर, तसेच पंचक्रोशीतील शिक्षकप्रेमी, ग्रामस्थ, माजी विद्यार्थी, माता पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी शब्दगंध या हस्तलिखिताचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. वार्षिक स्नेह स्नेहसंमेलन कार्यक्रमाचे उद्घाटन उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते प्र दीप प्रज्वलन करून करण्यात आले. या वार्षिक स्नेहसंमेलनात शाळेतील पाचवी ते बारावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून देशभक्तीपर आदिवासी नृत्य, अहिराणी नृत्य, प्रबोधन पर नाटक तसेच विविध मराठी, हिंदी चित्रपटातील गाण्यांवर नृत्य सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली. प्रेक्षकांनी या बालकलाकारांना विविध स्वरूपात बक्षिसे दिली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सांस्कृतिक विभाग प्रमुख मोरे के मोरे आर के व श्री पाथरे ए एम यांनी केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सांस्कृतिक विभाग प्रमुख मोरे R K, Gavit M J, Raut S L, Pardhe A M, Gholap P B, Adke P V, Sarbande N H, Shekhar Aryan, Momin I A K, Khonde R C, Shilkande V N, Gode S M, Mali S L, Chaudhari H S, Sonawane madam, R B pen Petare, A B Kashid, S S Supkare, J D Dokhe, N A Gade, A M Kadam, A T Kandalkar, V A Chandgude, T A Borse, N D Mohan Jadhav, Mandlik S T Pawar, S S Kapse, K D यांनी परिश्रम घेतले आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी कोपरगाव तालुका प्रतिनिधी नवनाथ उल्हारे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.